E-franchise business from home म्हणजे काय?
आजच्या काळात प्रत्येकालाच हवं असतं स्वतःचं काहीतरी काम, स्वतःचं बिझनेस आणि ते पण घर बसल्या चालणारं.
पण सगळ्यांकडे वेळ, जागा किंवा मोठं इन्व्हेस्टमेंट नसतं.
आणि म्हणूनच MiiN Company घेऊन आली आहे E franchise business from home. हा असा डिजिटल बिझनेस आहे जो तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून सुरू करू शकता.
यात ना दुकान लागणार ना ऑफिस. फक्त थोडं शिकायचं आणि काम सुरू करायचं. MiiN Company तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग देते, मॅनेजमेंट स्किल्स शिकवते आणि चोवीस तास सात दिवस सपोर्ट देते.
म्हणजे तुम्ही एकटे नाही, कंपनी कायम तुमच्या सोबत असते.
आजच्या काळात एकाच इन्कमवर अवलंबून राहणं म्हणजे धोका. म्हणूनच मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम असणं खूप गरजेचं आहे. ई फ्रँचायझ बिझनेस तुम्हाला अशीच संधी देतो जिथे तुम्ही मोबाईलवरून डिजिटल सॉफ्टवेअरच्या मदतीने ग्राहकांना विविध प्रकारच्या सेवा देऊ शकता.
जसं की बिझनेस सोल्युशन्स, मार्केटिंग, जाहिरात, फ्रँचायझी ऑप्शन्स, फायनान्स आणि वेल्थ मॅनेजमेंट, प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस आणि अगदी समाजासाठी काम करणारे प्रोजेक्ट्स सुद्धा.
थोडक्यात सांगायचं झालं तर हा एक असा बिझनेस आहे जिथे तुम्ही लोकांना मदतही करता आणि त्यातून कमाईही करता. आता बघा, जर एखाद्या व्यक्तीला जॉब हवा असेल किंवा एखाद्या कंपनीला क्लायंट पाहिजे असेल, तुम्ही त्यांना जोडून देता आणि त्या माध्यमातून कमाई करता. किंवा कुणाला नवीन बिझनेस सुरू करायचा आहे तर तुम्ही त्यांना MiiN कंपनीचे विविध फ्रँचायझी मॉडेल्स दाखवू शकता आणि त्यातूनही तुमचं उत्पन्न वाढतं.
MiiN कंपनीकडे चार प्रकारच्या फ्रँचायझी संधी आहेत: ई-फ्रँचायझी, महा ई फ्रँचायझी, मिनी फ्रँचायझी आणि मास्टर फ्रँचायझी.
म्हणजेच प्रत्येकासाठी त्यांच्या वेळेनुसार आणि सोयीनुसार काम करण्याची संधी. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे
हा बिझनेस संपूर्णपणे I T digital software आधारित आहे.
म्हणजे तुमचं काम सुरक्षित, प्रोफेशनल आणि मॉडर्न पद्धतीने चालतं.
MiiN Company तुम्हाला कॉर्पोरेट आणि पर्सनल ट्रेनिंग देते, ज्यामुळे तुम्ही बिझनेस कसा वाढवायचा, कसं मॅनेज करायचं हे सगळं शिकता.
याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला active income, passive income, compound income आणि रॉयल्टी इन्कम असे चार प्रकारचे उत्पन्न मिळू शकतात.
होय, बरोबर ऐकलत. दरमहा वीस ते पन्नास हजार रुपयांपर्यंत कमाई शक्य आहे आणि मेहनत जितकी कमाई तितकी. आज डिजिटल युगात सगळं काही ऑनलाईन चालतंय, तर मग तुमचा बिझनेसही डिजिटल का नसावा? घर बसल्या मोबाईलवरून स्वतःचं डिजिटल फ्रँचायझी चालवा आणि कमाई करा.
ई-फ्रँचायझी बिझनेस म्हणजे फक्त बिझनेस नाही, तर तुमचं आर्थिक स्वातंत्र्य, तुमची ओळख आणि एक सुरक्षित भविष्य.
म्हणूनच जर तुम्हाला घर बसल्या कमवायचं असेल, स्वतःचं काहीतरी उभारायचं असेल, तर हीच योग्य वेळ आणि हीच योग्य संधी आहे. MiiN Company सोबत सुरू करा तुमचा स्वतः ई फ्रँचायझ बिझनेस, कारण आता घर बसल्या काम करणं म्हणजेच स्मार्ट बिझनेस.